नमस्कार, श्री दत्त कॅपिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला गोल्ड ए ड्रॉ क्रमांक आहे दुसरा. आजची तारीख आहे 10 ऑक्टोबर 2025. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. जे विनर कॉईन आहेत ते आहे 89. ज्यांनी पेमेंट नाही केले ते साईड कॉईन आहेत 5, 6, 36, 38, 43, 99. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. ही हंडी तुम्ही बघू शकतात, ही संपूर्णपणे मोकळी आहे. तर आता आपण कॉईन टाकायला सुरुवात करूया. 1, 2, 3, 4, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 37, 39, 40, 41, 42, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60.
61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70. 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80. 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 90. 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 100. तर आता आपले सगळे कॉईन्स हे हंडीमध्ये टाकून झाले आहेत. तर आता सर येतील एक कॉईन काढायला. मिक्स करा. हां सर. तर विनर कॉईन आहे 23 नंबर, सविता लोंढे. सविता लोंढे मॅमचा या म्हशीमध्ये नंबर लागला आहे दुसऱ्या नंबरमध्ये. यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स मॅम, अभिनंदन, धन्यवाद.